पण लातूरचं पॅटर्न खरंच हा असा एक वेगळा पॅटर्न ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, क्रीडाईच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतोय. मित्रांनो, गेले 2 वर्ष झालं लातूरमध्ये क्रीडाईचं स्थापना 2010ला झालेली आहे. आमचे पहिल्याचे अध्यक्ष दीपकजी कोटलवार होते आणि अतिशय हालाकीच्या, म्हणजे ज्यावेळेस की बिल्डर जे आहेत ते एक बोटावर मोजण्या इतके बिल्डर, असे बिल्डर असताना आम्ही त्या क्रीडाईची स्थापना केली. आत्ता सांगायला आनंद होतो भैया की आत्ता लातूर क्रीडाईचे 97 बिल्डर्स आहेत आणि ह्या 97 बिल्डर्समध्ये आपण बघतोय की म्हणजे पहिली परिस्थिती अशी होती की जर फोन केला तर एक 3 ते 4 बिल्डर मिटिंगला येत होते आणि आज उदयसेठ परिस्थिती अशी आहे की आज एक मिटिंग असली तर कमीत कमी 50+ बिल्डर्स, म्हणजे लातूरमधलं सगळं क्रीम ज्याला आपल्याला म्हणता येईल ते सगळं विदिन एका मेसेजमध्ये येतं. हे लातूर क्रीडाईचं काम जसं आमचे दीपकजी कोटलवार आहेत, सुबोधजी बेळंबे आहेत, दत्ताजी परशुराम आहेत, ह्या सर्व मान्यवर, धर्मवीरजी भारती ज्यांनी की लातूर क्रीडाईची उंची एका वेगळ्या याच्यावर घेऊन गेले. लातूर क्रीडाईच्या माध्यमातून आपण लेबर वेलफेअर प्रोग्राम असेल, ट्री प्लांटेशनचा प्रोग्राम असेल, टेक्निकल सेशन असेल, असे सर्व सेशन वारंवार करत असतो.
बदल किंवा त्याच्यामध्ये कुठलीही तरतूद होत नाही. आता आपण बघतोय की 2019मध्ये आपण युनिफाईड DCPR आहे साहेब, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त सजेशन क्रेडाईने दिले, अनेक मिटिंगा त्यामध्ये झाल्या. त्या कमिटीवरती मी सुद्धा होतो 2019मध्ये जेव्हा हे युनिफाईड DCPR झालं. त्याच्यामुळंच आज आपण लातूर शहरामध्ये जे बघतो की सुरुवातीला जो 4 मजली 5 मजली बिल्डिंगा होत्या त्या 13 मजल्यापर्यंत झाल्यात. आणि आत्ताच नंतर दीपकजी कोटवार म्हणत होते की मी सुद्धा 22 मजली बिल्डिंग करणार आहे, आम्हाला नक्की शुभेच्छा आहेत. म्हणजे हळूहळू जसं विलासराव देशमुख साहेब म्हणायचे की लातूर शहर आता नगर नव्हे आता महानगर झालंय, तर खऱ्या अर्थानं त्याची प्रतिकृती ही बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून, या बिल्डिंगच्या माध्यमातून ही लातूरला ओळख जाणार आहे साहेब. खरं तर बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, पण मला माहिती ऑलरेडी भरपूर जणांनी खूप वेळ गेलेला आहे. पण आणखीन एक गोष्ट सांगतो साहेब की क्रेडाई लातूरला याच वर्षी बेस्ट सिटी चॅप्टर म्हणून अवॉर्ड भेटलेला आहे. ह्याचं श्रेय आदरणीय जगदीशजी कुलकर्णी आणि त्यांच्या टीमला जातं. महाराष्ट्रामध्ये टियर 4 सिटीमध्ये सगळ्यात चांगलं काम हे क्रेडाई लातूरनं केलेलं आहे. ह्या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं वाटतं.
क्रेडाई 2010 साली याची स्थापना झाली आणि याचे मेंबर 97 मेंबर त्या ठिकाणी आहेत. आणि या 97 मेंबरनी आपल्या शहरामध्ये असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये तर चांगल्या पद्धतीनं काम केलंच, पण त्यांनी वेगवेगळ्या सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा अनेक चांगल्या पद्धतीनं काम आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच मी लातूर क्रीडाईचं मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
आलेली आहे, पहिलाच चित्रपट केला आहे, तर मी याची काळजी घेईन की मी ज्या चित्रपटाची निर्मिती करेन त्याच्यात मी व्यावसायिकांबद्दल कधी काय वाईट बोलणार नाही. आणि क्रिडाई एक्सपो मी याच्या आधी नाशिकला अटेंड केलं होतं आणि ज्याचा अनुभव अतिशय उत्तम होता. त्यामुळे क्रीडाईचा कार्यक्रम आहे, लातूरमध्ये कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर त्याला ना म्हणायची काही म्हणजे गुंजाईशी नाही, कारण लातूरमध्ये मी 7-8 दिवस राहिलेले आहे. आमचा वाय नावाचा एक चित्रपट इथे शूट आम्ही केला होता आणि गोलाईला आम्ही खूपदा गेलो होतो आणि आयुष्यातलं पहिलं फायर पान मी लातूरमध्ये खाल्ले, ती माझी आठवण कधीच पुसली जाणार नाही आहे. त्यामुळे लातूरमधला जो स्टे आहे तो अतिशय अविस्मरणीय असा आहे. त्यामुळे इथे फ्लाईट नाही म्हणून येणार नाही असं मी कधीच म्हणणार नाही. काल आमचं हास्य जत्रेचं शूटिंग होतं जे संपतं 12-1 वाजता, मग पहाटे 5ची फ्लाईट आपली संभाजीनगरची, मग ते सगळं रात्र सगळी वाया जाते, मग दिवसा झोप लागत नाही मला, असं सगळं गडबडतं शेड्यूल म्हणून कधी कधी होतं. पण मी आत्ता चौकशी केली, 3 महिन्यामध्ये पुन्हा एकदा लातूरमध्ये फ्लाईट सुरू होणार आहे आणि नाईट लँडिंग सुद्धा होणार आहे, त्यामुळे आता येणं जाणं चालूच राहील. आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद होतोय. क्रीडाईचं मी मनापासून कौतुक करेन. सगळ्यात आधी म्हणजे महाराष्ट्र गीतानं त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली, यासाठी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे आणि मराठी माणसांनी महाराष्ट्र गीत आणि मराठी अस्मिता जागृत ठेवण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते प्रामाणिकपणानं सातत्यानं करत राहिलं पाहिजे, जे तुम्ही करताय. अतिशय उत्तम असे व्हिडिओज तुम्ही बनवले. महाराष्ट्र गीताचा पण व्हिडिओ अतिशय सुंदर होता आणि गतिमान लातूर हा व्हिडिओसुद्धा अतिशय सुंदर होता आणि गतिमान लातूर आहेच. मी सांगू इच्छिते, सकाळी 6:30ला फ्लाईट लँड झाली. मी सांगितलं मॅनेजरला मी झोपते, नाश्ताला मध्ये कुठेतरी थांबू, आपल्याला 12 वाजतील, 10 वाजता उठवा. 10 वाजता उठले, बघते तर मी लातूरमध्ये पोचलेले होते. इतके सुंदर रोड झालेले आहेत, खरंच ऑलरेडी लातूर गतिमान झालेलं आहे.
विचार वेगळे आहेत, आयडिओलॉजी वेगळी आहे. माननीय अमित भैयांची काँग्रेस पक्षाची आयडिओलॉजी वेगळी आहे, माझी आयडिओलॉजी ही हिंदुत्वाची आहे. मी हिंदुत्वाच्या विचारावर जातो, निवडणुकीमध्ये असेल मी माझ्या विचाराने आम्ही पुढे जाणार, जनतेच्या समोर त्या विचाराने पुढे जाणार. पण निवडणुका संपल्यानंतर लातूरचा विकास हीच आमची एक कॉमन आयडिओलॉजी राहायला पाहिजे, ही आमची भूमिका राहायला पाहिजे.
30-35 वर्षापासूनचा जर लातूरचा कार्यकाल बघितला तर आज जे लातूर आपणाला दिसतंय त्या लातूरच्या भरभराटीमध्ये नक्कीच या क्रीडाईच्या सगळ्या सदस्यांचा हातभार आहे आणि मोठा हातभार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
लातूरमध्ये तुम्ही असा एक्सपो या ठिकाणी उभा केला आहे की आम्ही लातूरमध्ये आहोत हा विश्वासच बसत नाही आहे.
लातूरनं बांधकाम या क्षेत्रामध्ये गरुड झेप घेतली आहे असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आज थक्क करणारी प्रगती आपण सगळ्यांनीच इथं आल्यानंतर पाहिलेली आहे. 100च्या घरात स्टॉल्स आज या एक्सपोमध्ये साकारण्यात आलेले आहेत आणि आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे की लातूरनं जी प्रगती केली आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे आणि याला दृष्ट लागू नये अशीच आपल्या सगळ्यांची भावना आहे. क्रेडाईनं मला बऱ्याच दिवसापूर्वी या कार्यक्रमाला यायचंय असं त्यांनी मला कल्पना दिली. कदाचित मला असं वाटतं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपली चर्चा झाली आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कदाचित कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी असावी, म्हणजे काय होईल काहीच सांगता येत नव्हतं. झाल्याच असतील ना अशा चर्चा, काय उदय पाटील. कारण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आता जे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत, म्हणजे महायुतीनं एवढी बुकिंग जोरात केली की महाविकास आघाडीला एकही फ्लॅट मिळू नये अशी, म्हणजे 288 फ्लॅटची स्कीम आता सगळ्याला बरोबर घेऊन जायची अशी आपण नेहमीच कल्पना मांडली. 288 फ्लॅटची स्कीम आणि तिथं जवळपास 240 तुम्हीच घेतले. तुमच्या आशीर्वादानं कसा बसा मी तिथं आपलं बुकिंग पर्यंत पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला.